चला, आज सातवा सातवी माळ आहे. आज आम्ही गुलाबाची माळ टाकली घटावरती आणि हे बघा अशी माळ तयार केली. माळ बांधत आहे पूजा आणि चालू आहे तयारी. आज आम्हाला देवीच्या दर्शनाला पण जायचं आहे सातव्या दिवशी. हे बघा, ही गुलाबाची माळ टाकली आज घटाला आणि मस्त दिसत आहे पा. सगळी तयारी झालेली होती, बाहेर रांगोळी वगैरे, मुलं बसलेले होते आतमध्ये. हे बघा, पूजाची तयारी झाली होती, निघाली ती पण जायला. शुभम समोर होता, आम्ही सर्वजण निघालो होतो देवीला. हे बघा, सकाळी सकाळी, कारण आमच्या इथे भरपूर गर्दी असते.
हं.
नमस्कार, puja lata lifestyle तुमचं स्वागत आहे.
लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे.
चला आता आम्ही चाललो आमच्या देवीला ओटी भरायची. आज सातवी माळ आहे आणि आम्ही आता घरातलं आवरून मंदिरात चाललो. तुम्हाला तिकडचं शूट घेतो आणि तुम्हालाही दाखवतो आमच्या.
चला जाऊया आपण आता.
चला, हे बघा, आलो आम्ही यात्रेत. यात्रा बर बऱ्याच दुरून यात्रा सुरू होते. आम्ही अलीकडेच उतरलो मग गाडीतून.
हम्म.
दुकानं लागलेले आहेत आजूबाजूला.
हो.
मोठी यात्रा भरते म्हणजे साधारण चांगली आणि मस्त दुकानं लागतात. वस्तूही खूप छान असतात. इथे वस्तूही भरपूर आलेल्या आहेत. सकाळी सकाळी गर्दी थोडी कमी राहते, संध्याकाळी भरपूर गर्दी राहते. इथे ओटीचं सामान घेतलं आम्ही ओटी भरण्यासाठी. निघालो मग मंदिरामध्ये. खूप गर्दी आहे मंदिरामध्ये पण. हे बघा, रांगा चालू होत्या. रांगेमध्ये मग राहिलो आम्ही उभे. एका तास आम्हाला जवळपास राहावं लागलं उभं रांगेमध्ये. इथे मग आता ओटी कशी भरायची मी पूजाला समजावून सांगत होती. तिचं सगळं पहिल्यांदाच होतं, मग तिला समजून सांगितलं कसं करायचं, काय देवीजवळ आल्यावर आपण कशा प्रकारे ओटी भरायची. शुभम पण होता आमच्यासोबत. हे बघा, इथे गर्दी जास्त असल्या कारणानं शूट व्यवस्थित घेता येत नव्हतं. हे इथे मी सांगत होते तिला, तशी ओटी भरली न तिने. मग मी दर्शन घेतलं, देवी मातेचंही शूट घेतलं आम्ही. हे बघा, हे शूट घेतलं इथं, असं जेवढं जमलं तेवढं. आणि मग बाजूला इथे आम्ही पूजा केली व्यवस्थित, बाहेर थोडं बाहेर येऊन. हे अशा प्रकारे हा मंदिराची बा हे आतली बाजू आहे. हे बघा, लाईन भरपूर गर्दी होती. असे हा मन मंदिराचा वरचा कळस. हे बघा, असं मंदिर आहे आमच्या इथलं, आमच्या गावातलं. मग थोड्या अंतरावरती पुन्हा हे एक मंदिर आहे लक्ष्मी देवीचं. इथेही ओटी भरली आम्ही. इथे पण ओटी तिला कशी भरायची मी सांगितली. काही यात्रेत फिरलो आम्ही थोडंसं, दोन तीन वस्तू घेतल्या यात्रेमध्ये. इथेही गर्दी होती, इथेही ओटी भरायची होती. मग मी तिला सांगितली परत इथेही कशी ओटी भरायची. हे बघा, गर्दीमध्ये व्यवस्थित नाही जमत, पण मग तरी पण तिला मी दाखवून दिलं. मी जमेल तेवढं शूट घेतलं, कारण मागे पण बायका उभ्या होत्या.
ह्या अशा प्रकारे. आणि आता हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. Bye bye.